हाय सगळ्यांना. तर बघा आता मी सगळं आवरलंय आणि आता आम्ही चाललोय शूटिंगला. आणि सकाळी डबा पण दिलाय बघा दाजींजवळ. दाजींनी तर घरी जेवण केलं होतं. आणि विषय असा झाला की दवाखान्यात जायचं होतं बाळापाशी आणि आत्यांना लावायचं होतं आंघोळीला इकडं घरी. त्याच्यामुळे मी सकाळी पण लवकर उरकलं होतं, पण ह्यांनीच उरकलं नाही, बसलं हे तसे करत आणि झाला उशीर. आता बारा वाजल्यात, बरोबर बारा वाजल्यात बघा. मग आता ह्यांनी म्हणतात चल तिकडं शूटिंगला. भाऊजींनी ह्यांनी सगळ्यांनी उरकले, तर आता जावं लागतंय शूटिंगला. आणि आता आज पण आंघोळ नाही बघा करताना तिथं तिथं पाणी आहे, बाथरूम आहे, गरम पाणी पण असतंय. पण म्हणलं घरी आलं तेवढंच बरं वाटतं नाही का, तिथं सारखं कोंडून कोंडून दवाखान्यात ठेवल्याने होतं आणि असं येड्यासारखं होतं बघा. आणि आज चार दिवस झालं पूजा दवाखान्यातच आहे बघा. जाणं झालं नाही. मी सगळं कामं आवरलं होतं, स्वयंपाक पटपटा केला, चपात्या केल्या, भाकरी केल्या, भेंडी केली, पालकाची भाजी पण केली. दहा दहाला तर माझा स्वयंपाक झाला होता, पण ह्यांची आंघोळ झाली नव्हती. मी आतापर्यंत दवाखान्यातनं आले असते, तर जाऊ द्या आता, आजच्या दिवस राहू द्या, करते आणि तिथंच आंघोळ. आता मी साडी पण घातली आता एवढ्यातच, ड्रेसवरच आपलं उरकत होते, काना काना साडीने काम उरकत नाही. सगळं आवरलं होतं मगाशी. मला परत ह्याने अंड्याची भुर्जी करायला लावली. सगळं गॅस पुसून घेतला होता, किचन वाटा धुतला होता, भांडी पण घासली होती, परत जेवण केलेली भांडी पडल्यात बघा. असू द्या आता आल्यानंतर करता येईल. बाकीचे वरचे छोटे छोटे सगळे कामं आवरली होती बघा. बाळाचे कपडे बाळ होते सगळे धुवून ठेवले होते, पण विषय असा झाला कपडेच राहिला, ते पण धुवून झाले असते. पण लय धावपळ केलेला मसा असा केला की धाप भरती मला मागापासनं आणि असं हातपाय पाकळल्यानं होतंय बघा. आता ते कपडे पण राहिले नसते आतापर्यंत, वाळ्या पडले असते. मीच कंटाळा केला. असं तर म्हणलं आता जावं. आणि जेवायला बसले, लागले येड्याने व्हायला. दोन तीन घास खाल्लं ना तरी माझं पोट भरल्याने होतंय, पोट लगेच दुखायला लागतंय का म्हणून काय माहिती. घेतलं तर सगळं आवरलेलं आहे. चला. आणि कालचा पण एवढा होता रात्रीची भाजी हे केलेली अंड्याची, ती पण थोडीशी रेसिपी घातली.
हॅलो.
आलं भाऊजी, भाऊजी आलं.
अरे झालं का मग आम्हाला निघालो.
चला निघालच होत आपा. परत तिकडं दवाखान्यात जाताना घर लावा.
हा लावतो की.
दाजी येतात थोड्याने, मग जायचं तर जावा. अय दुर्गा चल.
हा टाळा लावून मी माझ्याजवळ चावी ठेवून
हम्म भाऊजी आलं वाट बघत बघत.
चावी वरच्या घरी ठेवा.
कॅमेरा पुसला तरी असं का दिसतंय.
चावी इथं ठेवा.
या घरी आल्यानंतर सांगितलं.
सांगते मी फोन करू ना. हा सांगते.
बर
येत्या दाजी थोड्या वेळानं घरी, एक दोन तासांना तर दोन तीन तासांनी येतो बघा. मग दुर्गा पुढे गेली.
बर.
आणि तुम्हाला जर जायचं असलं तर मग रिक्षाने जावा, असं करा.
हा बर चाल.
मी तरी पण सांगते. झालं आल्यानंतर कपडे धुवायचे संध्याकाळी, परत संध्याकाळचा डबा. बाळाला काय बघणं होत नाही आज जायला तिकडं.
चावी इथं ठेवा.
रात्री पण मी आले बघ उभाट उभाट जाऊन, तरी अर्धा तास म्हणलं तिथे एक तास गेला. तिथं दवाखान्यात गेला ना कसा वेळ जातो तेच कळत नाही. त्याला दूध पाजलं, परत त्याला खेळवलं, त्याला पूजाला वरण भात घेऊन गेलते बघा.
त्याला लांब गेलं तर चावी बाहेर तिथं कुठं बाहेर ठेवायचं?
तिथनं आले. काल दिवसभर पण मी गेले नव्हते दवाखान्यात, शूटिंग करायची होती म्हणून.
चावी इथं ठेवा. खिडकीत.
शूटिंग पण नाही झाली, पण कसलीच काहीच नाही झालं.
येते जाते नाही.
नको कुठं नका ठेवू, वरच्या घरी ठेवा डायरेक्ट.
नको नको नको.
चला धड हा पण व्हिडिओ अपलोड नाही झाला आणि ती एडिटिंग करून पण नाही झाला रात्रीचा, कुठलाच नाही.
नाही नाही, माझ माझ मी जाऊन माझ मी जाऊन देतो.
जाऊ द्या आता, दोन्ही झाला व्हिडिओ. संध्याकाळी आला टाकेन हातला एखादा. बाहेर रेंज येत नाही वायफायला, पाच मिनिटात अपलोड होत. अहो दुर्गाला आत्यापाशी ठेवायची बरं का. चला भाऊजी गेलात पुढं, लय ऊन तर लागतंय. अहो गार पाण्याची बाटली घेऊ का?
हम्म.
पाण्याची बाटली नाही ना.
आपा द्यावं फ्रीज मधली एक बाटली.
तिला हे कर की, हिला घ्यायला लागेल सोबत आणि हे राहत नाही.
अहो मग ह्याला कपडे घ्यावं लागतं, तिचा अवतार बघा, तिचं तोंड किती घाण झालंय.
घे की मग, घे चल, हे नसते राहत. हम्म, असू दे चल, कप कपडे घे.
काय असू दे, ऊन लागतंय, राहू द्या आत्यापाशी राहते ती.
नाही राहणार प्रियंका ती.
अहो मी दिसल्यापुरती रडते थोडा, परत बिनधास्त खेळते हिरवं. आता लांब जायचं म्हणून राहू दे म्हणते, ऊन लागतंय. आता मला तरी काय हौस आहे का तिला घरी ठेवायची, नको नकोच करतात. मी दिसल्यापुरती थोडा रडते, परत गप बसते.
कुठे बाटली नाही घेतली?
फ्रीज मी इथं वर एक काढून ठेवते, ते काय वरती आहे, राहू द्या. ही नाही ते आताच काढली होती, तिला कपडे घ्यावं लागतं.
बरं.
चला आता दुर्गाला एक पॅन्ट घेते, एक शर्ट घ्यावं लागेल. परत तिला खायला प्यायला पोटाचं मारा म्हणतो. आता डबा भरायला आहे का टाइम, आधीच खावा आता. कपाट पण उलट लागलं.
त्यात पाणी.
हा हाय, दुसरे बाटले आहे ना फ्रीज मध्ये वरच्या कप्प्यात, ते घ्या. चला जाते आता, बघू संध्याकाळी आल्यानंतर एवढं अपलोड करेन. हा नाही तर रस्त्याने कुठं झालं तर ठीक आहे, बाहेर रेंज आल्यावरती.